आमदार bacchu kadu sharad pawar यांच्या भेटीला जात आहेत. bacchu kadu महाविकास आघाडीमध्ये सामील होण्यासाठी इच्छुक आहेत का अशा चर्चा आता रंगत आहेत. त्याच्यामुळे bacchu kadu महायुतीची साथ सोडतील अशा पद्धतीच्या सुद्धा चर्चांना सध्या उधाण आलंय. आमदार bacchu kadu हे sharad pawar यांची भेट घेत आहेत आणि त्यामुळे ते आता महाविकास आघाडीमध्ये जाण्यासाठी इच्छुक आहेत का अशा चर्चा रंगत आहेत.
देण्याची गरज नाही, आमचे मुद्दे चर्चेला येणं महत्त्वाचे आहे.
तुम्हाला सत्ताधाऱ्यांकडून सत्ताधाऱ्यांकडून
आजच्या या बैठकीत जर sharad पवारांनी तुम्हाला ऑफर दिली तर तुम्ही त्याच्यावर विचार कराल का?
बिलकुल नाही. एक सप्टेंबरपर्यंत आम्ही काही करणार नाही, वेळ देणार आहे सरकारला. त्या संदर्भात मुद्द्याच्या संदर्भात आघाडीचं काय मत आहे, पवार साहेबांचं काय मत आहे ते जाणून घेऊ.
सत्ताधारी नापास ठरले तुमचे सगळे प्रश्न, तुमचे सगळे प्रश्न पुढे न्यायला सोडवायला सत्ताधारी नापास ठरले असं वाटतं
एक सप्टेंबर नंतर तुमची भूमिका,
नाही ना, अजून कुठं, आता तर आम्ही निवेदन दिलं ना.
तुमची चर्चा एक सप्टेंबर नंतर महायुतीसोबत नीट व्यवस्थित झाली नाही तर तुम्ही महाविकास आघाडीमध्ये जाणार का?
मुद्द्यासाठी काही करू, शेतकरी, शेतमजूर, दिव्यांगासाठी काही करू, काही करू,
महाविकास आघाडी महाविकास.
तुम्हाला शरद पवार sharad pawar आश्वासक वाटतात या सगळ्या
काही करू.
वेळ पडली तर तुम्ही महाविकास आघाडी सुद्धा सोबत जाताल?
प्रश्नांना सोडण्यासाठी?
नाही नाही, ते मी एक सप्टेंबर नंतर सांगू. मी कोणावरच आरोप केलेला नाही, एकावरही आरोप केलेला नाही आहे. एक सप्टेंबरपर्यंत आम्ही युतीला, सरकारला वेळ दिलेला आहे. तेपर्यंत या सगळ्या संदर्भात इतरही पक्षाशी या मुद्द्यासंदर्भात सहमत होतं का, त्याच्यावर चर्चा कशी करता येईल किंवा हे मुद्दे अजेंड्यावर क कशा प्रकारे येईल, चर्चेला कशी येईल, यासाठी हा प्रयत्न आहे. भेट अगोदरच ठरली होती आणि मला असं वाटतं का आम्ही ज्या मुद्द्या संदर्भातली लढाई आहे किंवा काल जो मोर्चा आम्ही काढलेला आहे त्या संदर्भातला आम्ही जसं सरकारला निवेदन दिलं तसं पवार साहेबांबाबतही त्या मुद्द्यावर चर्चा करतो आहे. कारण मुद्दे महत्त्वाचे आणि मुद्द्यासंदर्भातच राजकारण झालं पाहिजे. जसं जाती धर्मावर राजकारण होतं तसं शेतकरी, शेतमजूर, दिव्यांग आणि जे काही अडचणीत असणारे लोक आहेत त्याच्यावर राजकारण झालं पाहिजे, त्या मुद्द्यावर झालं पाहिजे आणि ते मुद्दे घेऊनच चर्चेला आले पाहिजे, त्याच्यावर तो प्रश्न निकाल लागला पाहिजे. हा सगळा संदर्भ घेऊन.
तर या सगळ्या संदर्भात आणखी तपशील घेणार आहोत प्रतिनिधी ज्ञानेश्वर चौतमल यांच्याकडून. ज्ञानेश्वर, काय नेमके तपशील आहेत bacchu kadu आणि sharad pawar यांच्या भेटी संदर्भातले?
बरोबर आहे, जवळपास अर्धा तासापेक्षा जास्त वेळ झाला bacchu kadu आणि sharad pawar यांची ही बैठक सुरू आहे. पुण्यातल्या मोदी बागेत शरद पवारांच्या निवासस्थानी bacchu kadu हे त्यांना भेटायला आलेत. bacchu kadu यांची एक भूमिका आहे जी म्हणजे शेतकऱ्यांसाठी आणि अपंग सगळ्या असलेल्या लोकांसाठीची. त्यांचं म्हणणं आहे की वेगवेगळे प्रश्न आहेत शेतकऱ्यांचे जे सोडवण्यासाठी महायुतीला एक तारखेपर्यंतचा वेळ दिलेला आहे. एक तारखेपर्यंत जर वेळ दिलेल्या मुदतीत महायुतीनं त्यावर भूमिका सांगितली नाही, प्रश्न सोडवले नाही तर एक तारखेनंतर काहीही करू सातत्यानं bacchu kadu यांना विचारण्याचा प्रयत्न झाला की तुम्ही महायुतीमध्ये नाराज आहात का, महाविकास आघाडीमध्ये येणार का, या सगळ्या प्रश्नावर त्यांनी ठोस भूमिका, त्यांची स्पष्ट भूमिका सांगायचं टाळलं जरी असलं तरी जे संकेत मिळतात, ज्या घडामोडी घडतात, ज्या भेटी घडतात, जे वक्तव्य बच्चू कडूंचे आपल्याला ऐकायला मिळतात, यातून ते महायुतीत नाराज असल्याचं बघायला मिळतं.
जी
सत्ताधाऱ्यांकडे त्यांनी त्यांचे जे प्रश्न आहेत ते मांडले, मात्र ते सुटत नाहीत असं दिसतंय. तेव्हा ते पुन्हा sharad पवारांच्या भेटीला आलेले आहेत.
हम्म
विधानसभा निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर या भेटीला अत्यंत महत्त्व प्राप्त होतं.
निश्चित
bacchu kadu यांची भूमिका, sharad पवार यांची भेट आणि वेगवेगळ्या असलेल्या त्यांच्या मागण्या आणि एक सप्टेंबर दिलेला वेळ, हे सगळं जर जुळून आलं तर अर्थात जी शक्यता वर्तवली जाते की bacchu kadu हे महाविकास आघाडीसोबत आपल्याला दिसतील, तसं चित्र एक तारखेनंतर आपल्याला दिसेल का यावर लक्ष ठेवावं लागेल.
हम्म हम्म निश्चित अगदी त्याच्यामुळे आता एक तारखेनंतर प्रत्यक्ष bacchu kadu काय निर्णय देतात हे पाहणं महत्त्वाचं असेल. धन्यवाद ज्ञानेश्वर दिलेल्या माहितीसाठी.